जिल्हा परिषद व नगरपंचायतीच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून 5 फेब्रुवारी रोजी मतदान तर 6 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे.
महापालिका निवडणुकांचा प्रचार संपत असतानाच आता राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गतच्या 125 पंचायत समित्यांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. या निवडणुकांसाठी 5 फेब्रुवारी रोजी मतदान तर 7 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. जिल्हा परिषदांच्या 731 तर पंचायत समित्यांच्या 1462 जागांसाठी ही निवडणूक होत आहे. या सर्व जिल्हा परिषदा पंचायत समित्यांच्या क्षेत्रात आजपासून आचारसंहिता लागू झाल्याची घोषणा राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी मंगळवारी सह्याद्री अतिथीगृह येथे पत्रकार परिषदेत केली.
पंचायत समिती, 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समितींचा निवडणुकांचा कार्यक्रम 16 जानेवारी 2026. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे, नामनिर्देशन पत्र स्वीकारणे 16 जानेवारी 2026 ते 21 जानेवारी 2026. नामनिर्देशन पत्राची छाननी, नामनिर्देशन पत्राची छाननी 22 जानेवारी 2026. उमेदवारी माघारीची अंतिम मुदत, उमेदवारी माघारीची अंतिम मुदत 27 जानेवारी 2026. उमेदवारी माघारीची अंतिम मुदत 27 जानेवारी 2026 दुपारी 3 वाजेपर्यंत. अंतिम उमेदवाराची यादी व निवडणूक चिन्ह वाटप, अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप 27 जानेवारी 2026 दुपारी 3:30 नंतर. अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप 27 जानेवारी 2026 दुपारी 3:30 वाजेनंतर. अंतिम उमेदवाराची यादी, अंतिम उमेदवारांची यादी 27 जानेवारी 2026. मतदानाचा दिनांक 5 फेब्रुवारी 2026 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. मतदानाचा दिनांक 5 फेब्रुवारी 2026 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. मतमोजणीचा दिनांक, मतमोजणीचा दिनांक 7 फेब्रुवारी 2026 सकाळी 10 वाजेपासून. मतमोजणीचा दिनांक 7 फेब्रुवारी 2026 सकाळी 10 वाजेपासून.
आयोगाचे सचिव सुरेश काकानी यावेळी उपस्थित होते. महापालिका निवडणुकीप्रमाणेच या निवडणुकीतही उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने राबविण्यात येईल. तसेच या निवडणुकीसाठी 1 जुलै 2025ची मतदार यादी वापरली जाईल. मतदान सुरू होण्याच्या दिनांकापूर्वी 24 तास अगोदर प्रचाराची समाप्ती होईल.